नमस्कार. आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते, मी या जानकीला एवढं समजावलं, एवढं सांगितलं की ती पार्वती नाही आहे, उद्या कुठचीही कोणीही बाई येईल आणि ती पार्वती आहे असं सांगेल आणि तुम्ही तिच्यावर विश्वास ठेवणार आहात का? ऋषिकेश पण तिला लगेच आई म्हणायला लागला. कसं कळत नाही आहे यांना, आमचे हे तर काहीच बोलत नाही आहेत, मलाच आता काहीतरी करावं लागेल. म्हणून सुमित्रा जाते आणि त्या खोट्या पार्वतीचा बोजा बिस्तारा बाहेर फेकून देते आणि म्हणते, चल निघ इथून, कोण कुठची तू माझ्या घरात येऊन माझ्याच नवऱ्यावर, माझ्याच घरावर, माझ्याच मुलांवर अधिकार गाजवतेस, चल निघ. अगं पार्वती ताईंचं तर आम्ही कधीच श्राद्ध घातलं आहे, कधीच त्यांचे अंत्यसंस्कार आम्ही स्वतः केले आहेत आणि तू काय बोलतेस गं खोटारडी कुठची, निघ इथून आत्ताच्या आत्ता. आणि ती तिला धक्के मारून बाहेर काढते. आता ती जोरजोरात ओरडते तेव्हा सर्वच जण बाहेर येतात आणि बघतात तर काय, ती लता ओरडत असते. तेव्हा जानकी म्हणते, आई आई तुम्हाला तुम्हाला सांगितलं ना, शांत व्हा तुम्ही, आई आपण त्यांना एक संधी देऊया. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही हं जानकी, मी हिला या घरात ठेवणार नाही, ही पार्वती नाहीच आहे. अगं तुला काय माहीत, जेव्हा ऋषिकेश लहान होतं ना तेव्हाच मी त्यांना बघितली होती आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला तेव्हाच आम्ही त्यांचे अंत्यसंस्कार केले आहेत, त्यामुळे तू आता यामध्ये पडू नको जानकी, तुला काही माहीत नाही. तेव्हा नाना म्हणतात, सुमित्रा शांत हो, जानकी बरोबर बोलते. तेव्हा सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही तुम्ही पण जानकीची काय बाजू घेताय? तेव्हा आता जानकी सुमित्राला समजावते आणि घरात घेऊन येते. आता ऐश्वर्या लगेच त्या खोट्या पार्वतीला उचलते आणि म्हणते, चला घरात, लगेच काय बाहेर पडता, आणि तिची बॅग बिग घेऊन घरात येते. आता ऋषिकेश आणि जानकी त्यांच्या रूममध्ये येतात. तेव्हा जानकी म्हणते, मी आता कसं बसं आईंना समजावलं आहे, पण आई काही ऐकतील असं मला वाटत नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, पण जानकी आईचं सुद्धा बरोबर आहे, कोण कुठची ती बाई, ती उठून पार्वती रणदिवे आहे असं सांगते, आपण कसा तिच्यावर विश्वास ठेवायचा? तेव्हा जानकी म्हणते, मला सुद्धा तुमचं म्हणणं पटतंय हो, पण त्या सगळंच माहिती गो खरं खरं सांगतायत, त्यांना एवढी सगळी कशी इत्थंभूत माहिती आहे, बोला ना. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मला सुद्धा ते काही कळत नाही आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे जानकी. जानकी म्हणते, हो. जानकी म्हणते, इतक्या वर्ष तुमची आई नाही आली आणि आता कशी येऊ शकते हो, तुम्हाला काहीतरी गडबड वाटते ना? ऋषिकेश म्हणतो, हो तर जानकी, मी तेच तर बोलतोय, काहीतरी गडबड आहे, आपल्याला हे शोधून काढलं पाहिजे. तेव्हा जानकी म्हणते, यात सगळ्यात ऐश्वर्याचा तर हात नसेल ना? ऋषिकेश म्हणतो, जर यात ऐश्वर्याचा हात असेल ना तर जानकी मी तुला सांगतोय, मी तिला जिवंत सोडणार नाही. जर माझ्या आईच्या बाबतीत जर ती अशी करत असेल, जर माझी खोटी आई तिने आणणार असेल ना तर मी खरंच तिला जिवंत सोडणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश शांत व्हा, स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा जानकीने आता ऋषिकेशला सुद्धा शांत केलेलं असतं. जानकी मनात म्हणते, ऐश्वर्या या सगळ्यांच्या मागे तू असशील ना तर ऋषिकेशच्या आधी मीच तुला सोडणार नाही. आता जानकी हे सगळं कसं शोधून काढणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.